स्मार्ट प्रीपेड मीटरच्या योजनेस नागरिकांकडून विरोध होत असल्याचे सांगत आहे काँग्रेसच्या वतीने वीज वितरण कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहेत यामध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर योजनेस सरकारने तात्काळ स्थगिती देण्याची मागणी करण्यात आली आहे प्रतिमीटर खर्च हा बारा हजार रुपये लावण्यासाठी येतो यामध्ये रिचार्ज करावा लागेल आणि रिचार्ज संपताच विद्युत पुरवठा खंडित होईल त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांचे आर्थिक बजेट कोलमडण्याची शक्यता आहे रात्री बेरात्री काय करावे असे म्हणत वीज वितरण कार्यालयाच्या समोर काँग्रेसच्या वतीने निदर्शने गव्हर्नमेंट आणि सेंट्रल जे डिजिटल मीटर बद्दल सक्तीचे आदेश काढून महाराष्ट्रामध्ये घरोघरी घाट आहे त्याचा ता, मी प्रथम निषेध करतो कारण पहिलेच इथला सर्वसामान्य माणूस कष्टकरी माणूस शेतकरी माणूस ह्या महागाईने गाजला आहे आणि एकले आता प्रीपेड मीटरमध्ये पहिले पैसे भरा आणि नंतर बिल वापरा हे काही सर्वसामान्य लोकांना कष्टकरी शेतकरी लोकांना पटलं नाही आहे कारण प्रीपेड मीटरमध्ये तुमची लाईन कधी कटेल कारण तुम्हाला तुम्हाला सांगता येणार नाही आणि रात्री आमचं प्रीपेड मीटरचं हेच बॅलन्स संपलं तर सकाळी तुमचं मीटरचं लाईन कापल्या जाईल आणि ते आम्हाला न कळत कापलं जाईल आम्ही त्याची कंप्लेंट कुठे करायची अरे आपला देश हा सर्वसामान्य गोर गोरगरीब कष्टगरीचा लोकांचा देश आहे तुम्ही डिजिटल करा ना आम्ही आमचं त्यांचा त्याला आमचा नकार नाही आहे पण आधी लोकांना शोध करा आधी लोकांना शहाणं करा नंतर तुम्ही प्रीपेड मीटरमध्ये लोकांमध्ये ती त्याची भावना पोहोचवा कारण याच्यामधून शेतकरी लोकांचा इथं गरीब लोकांचा लॉस आहे याचा घाटा आहे याचा फायदा फार मुठभर लोकांचा आहे त्याच्यामुळे आमच्या आम्ही यांचं आज निषेध आंदोलन इथे केलं आहे जो होता त्याचा आम्ही आज इथे होळी केली आहे शासन निर्णय म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे मीटर सहा हजाराचं आहे आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ते मीटर बारा हजाराची वाढीव रेट मी तिथल्या कॉन्ट्रॅक्टरला दिला आहे म्हणून तो सहा हजाराचा जो तफावत आहे हा सहा हजार तफावत हो, कोण आणि कुठून कशी भरून काढणार आहे हे गव्हर्नमेंटने अजून क्लिअर केलं नाही आहे हा शेवटी पैसा सर्वसामान्य लोकांचा पैसा आहे गोरगरीब कष्टकऱ्यांचा पैसा आहे म्हणून आमच्या पैशाची अशी विटंबना किंवा अशी दुराग्रह किंवा दुरा दुरुपयोग आम्ही करू देणार नाही या, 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 चे जे ुटिव्ह इंजिनिअर साहेब त्यांना निवेदन आहे जेणेकरून आमच्या लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या भावना ह्या गव्हर्नमेंट पर्यंत पोहोचवाव्या आणि आमच्या जे डिजिटल मीटर आहे सध्या थांबून त्याचं ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आम्ही मान्य करतो आम्ही त्याला पुरस्कृत पुरस्कार करतो पण इथले जोपर्यंत सर्वसामान्य लोकांमध्ये त्याची अवर्नेस आहेत जागरुकता येत नाही तोपर्यंत लावायचं आहे आमचं असं म्हणणं आहे लोकनायक न्यूज